आंगारकी चतुर्थी आहे तर आपण मोदक बनवूया. हे बघा, खोबरं, एक नारळ आपण फोडून त्याचं हे खोबरं बनवून घेतलेलं आहे. हे गूळ आहे आणि ही खसखस आहे, हे आपलं विलायची. तर चला आपण बनवूया, बघूया. हे बघा, आपण एवढं तूप टाकूया. आपण गॅस चालू नाही केला, गॅस चालू करूया. अजून थोडं टाकूया आणि हे वितळून देऊया. हे बघा, आपलं तूप आलेले आहे. याच्यात इतके खसखस टाकूया आपण. खसखस तडतडली का खोबरं टाकूया. हे बघा, आपण खोबरं टाकूया आणि त्याच्यात गूळ टाकूया. हे बघा, एक वाटी भरून गूळ टाकूया. आपण बारीक गॅस घेऊया. आपण हे पुरण बनवतो. सगळं खोबरं टाकून घेऊया. हे बघा, चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकू किंचित. हे बघा, आणि ही विलायची टाकूया. आपण विलायची टाकूया. हे बघा, विलायची टाकूया. विलायची जायफळ पावडर आहे, ते टाकले आणि काढून घेऊया. हे काढून घेऊया आपण. झालेलं आहे. हे बघा, आपलं मोदकांचं आतलं पुरण तयार झालेलं आहे. आपल्याला तांदळाचं पीठ करायचं आहे. आपण एक ग्लास पाणी, एक दीड ग्लास पाणी ठेवूया. हे बघा, 1.5 ग्लास आपण पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, आपण याच्यामध्ये गूळ टाकूया. एवढं गूळ टाकलं. कोणी टाकतं नाही, कोणी टाकत, मी टाकलेले आहे. हे मीठ टाकूया चवीनुसार. हे बघा, आणि विलायची पावडर टाकूया. हे बघा, विलायची पावडर या आहे तेवढी टाकूया आपण. विलायची पावडर टाकली आपण आणि आता पाण्याला उकळी येऊ देऊया. आपण व्हॅनिला एसेन्सचे 2 थेंब टाकूया. व्हॅनिला एसेन्स हे 2 थेंब आपण टाकूया याच्यामध्ये.
आणि याच्यात थोडंसं आपण केशर टाकूया. केशरने मस्त कलर येते. 3-4 आपण केशर टाकलेलं आहे. आणि घाटून याच्यात आपण पीठ टाकूया. हे पीठ आहे ना, हे लागत लागत आपल्याला पीठ टाकायचे. 1 कप टाकले ना, अजून थोडासा आपण टाकू त्याच्यामध्ये. नाही, 1 कप आपला चिकार झालेला आहे हा, कारण फुलतो. पाणी आपलं बरोबर झालेलं आहे. हे बघा, आपण जर चांगली उकड घेतली तर आपलं तूप आपण टाकायचं विसरलो. तूप टाकायला पाहिजे होतं ते विसरून गेलो. काही हरकत नाही, पाण्यात टाकायला पाहिजे होतं. हे बघा, एक आपण चमचा तुपाचा टाकूया. ते वितळेल तूप. याच्यावर आपण झाकण ठेवूया. आपलं थोडं पाणी कमी झालं होतं ना, याच्यात उकळून घेतलं मी आणि थोडंसं टाकूया आपण आणि झाकण ठेवूया. याच्यावर आपण असं घाटून आणि झाकण ठेवूया. हे बघा, आपण झाकण ठेवूया, जरा वाफेतच शिजून देऊया. हे आपण गार होऊ देऊ. हे बघा झालं, आता गॅस बंद करू आणि गार होऊ देऊ आणि मग मळून घेऊ. हे बघा, आपण मळून घेऊ, पीठ मळून घेऊ आपण. हे पीठ पूर्ण मळून घेऊ असं. हे बघा, आपण एवढे मनुके टाकू याच्यात, मनुके टाकून घेऊ आणि हलवून मग मोदक तयार करूया. हे बघा, तर आपण आता मोदक याचे बनवूया. हे सारण आहे ना, याचे मोदक बनवूया. हे बघा, याला असं तूप लावून घेऊया आतमध्ये. हे घी आपण हे घरचं ते लावून घेऊया. हा तांदळाचं पीठ आहे ना, हे असं घेऊया. हे बघा, असं टाकायचं आणि हे पूर्ण बंद करून घ्यायचं. आतमध्ये पुरण टाकायला जागा करायची. हे बघा, पाण्याचा किंवा तुपाचा हात घ्यायचा. हे बघा, हे आपण असं केलं, त्याच्यात पुरण टाकून घेऊया. हे बघा, असं पुरण टाकून घ्यायचं, पूर्ण असं पुरण टाकून घ्यायचं. थोडंच बसतं पण छान लहान लहान मोदक छान तयार होतात. हे बघा, असे आपण सगळे मोदक करून घेऊया. हे बघा, याला काढून घेऊ आपण. हे बघा, छान असा आपला मोदक तयार झालेला आहे. बघितला, असे 2 मोदक आपले तयार झालेले आहेत. असे सगळे आपण मोदक तयार करूया. दुसराही मोदक आपण तयार करू. हे बघा, असं पीठ टाकलेलं आहे. हे बघा, असं होल करायचं, असं करून त्याला असं व्यवस्थित तुपाचा थोडासा बोट घ्यायचा, अशी जागा करायची. हे बघा, छानपैकी आणि असं भरून घ्यायचे. दिसायला सुंदर आहे साच्यातले मोदक, थोडा मोठा साचा पाहिजे. हे बघा, असं भरून घ्यायचं. हे बघा, असं वरती याच्यात तांदळाचं पीठ टाकायचं. हे बघा, असे सगळे आपले मोदक करायचे. हे बघा, हे बघा किती सुंदर मोदक झालेले आहे आपल्या. असे मोदक आपण करून घेऊ. हे बघा, आपण पाणी टाकू एवढा कप, हा कपभर पाणी टाकूया आणि त्याला गरम करून घेऊया, उकळून घेऊया. उकळता आपण हे बघा पाणी आलेलं आहे, याला आपण तूप लावूया. असं तूप लावून घेऊया. आणि याच्यात आपलं पाणी उकळलेलं आहे आणि मोदक ठेवूया. हे बघा, असे मोदक ठेवून देऊया, मोदक ठेवून देऊया. हे मोदक, हे बघा, हे मोदक आहेत ना, यांना असं ठेवून देऊया. आणि हे मोदक ना, यांच्यावर आपण थोडंसं केशरचं पाणी टाकूया. हे बघ, केशर आणि दूध हे केलेलं आहे ना, दूध आणि केशर हे आपण याच्यावर सोडूया जरा. हे बघा, असं असं सोडून द्यायचं केशरचं पाणी आणि वाफेवर ठेवून देऊया. हे बघा, हे वाफेत ठेवून देऊया आणि बंद करून देऊया. हे बघा, मोदक आपले रेडी झालेत मस्त. आपण यांना काढून घेऊ आणि दुसरे लावून घेऊ. हे बघा, आपण याला तूप लावून घेऊया. परत याच्यात मोदक ठेवूया. हे बघा, हे बघा, आपण सगळं ते आपण याचं पाणी करून घेतलं ना, ते दुधात टाकलेलं आहे मी केशर, ते केशरचं पाणी आपण मोदकांवर टाकू. त्या केशर दुधामध्ये टाकलं आहे ते आपण प्रत्येक मोदकावर टाकून आणि ठेवून देऊ असं. बघा उकळायला. हे बघा, आपले मोदक रेडी आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला. जय.